आज 5th जून को वर्ल्ड एनवायरमेंटल डे सेलिब्रेट कर रहे हैं। तो इसके लिए एनवायरनमेंट को बोलने के लिए बहुत कुछ है, लेकिन थोड़ा।
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या उपस्थित सर्व पालकांना, शिक्षक कर्मचारी, आजच्या या पर्यावरण दिवसाचे थीम जी आहे, जसं आचार्यांनी सांगितलं की प्लास्टिक तो आपण थांबवला पाहिजे. पर्यावरण सांभाळताना प्लास्टिक आपण वापरू शकतो आणि जे अतिशय पातळ प्लास्टिक्स आहेत ते डिकम्पोज होत नाही जमिनीमध्ये, तर ते सॉईल पोल्युशन होतं, लँड पोल्युशन होतं, ते आपण वापरू नये. पण ही सुरुवात आपल्यापासूनच झाली पाहिजे. म्हणजे मी माझं उदाहरण सांगायला काही हरकत नाही. मी जेव्हा बाजारात जातो तेव्हा पिशवी घेऊन, खिशामध्ये कापडी पिशवी घेऊन म्हणजे जाणीवपूर्वक जातो आणि मग दुकानदारांना सवय असते की काही फळ घेतलं तर तो आपलं प्लॅस्टिक काढतो, तर मग त्याला से नो टू प्लॅस्टिक. आजच्या या दिवसाच्या निमित्तानं आपण से नो टू प्लॅस्टिक केलं तर आपल्यापासून सुरुवात होईल आणि हळूहळू देणारासुद्धा म्हणेल की आता प्लॅस्टिक कोणी घेत नाही, त्याच्यामुळे प्लॅस्टिकचा वापर हा कमी होईल. आजच्या दिवसाच्या निमित्तानं सर्वांना पर्यावरण दिवसाच्या शुभेच्छा. आपल्या आजूबाजूचं पर्यावरण आपण सुरक्षित ठेवलं पाहिजे. पाण्याचा वापर, जमिनीचा वापर, हवेचा वापर हा जो आहे हा समतोल आपण केला पाहिजे. एवढंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
याची जाणीव सगळ्यांना आहे. पण आपल्याकडे एक म्हण आहे, कळते पण वळत नाही. किती जाणीव असली तरी जोपर्यंत ते आचरणात येत नाही. आपल्याकडे आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन आपण साजरा करतो, वेगवेगळे दिवस साजरे करतो. आता पर्यावरण साक्षरता ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे आणि त्याकरता तुम्ही शिक्षित असा अथवा नसा. म्हणजे आजच्या पेपरला मी एक बातमी वाचली की कोणीतरी लाकडं आहेत त्याचं कठडा तयार केला आहे झाडं वाचवण्याच्या दृष्टिकोनातून, ज्याला आपण ट्री गार्ड असं म्हणतो. तर तो माणूस त्याकरता झटतो की तशी लाकडं फेकून देतात त्यापेक्षा तो त्यापासून ट्री गार्ड तयार करतो. अनेक गोष्टी सरांनी सांगितले की से नो प्लास्टिक ही आपली सवय झाली पाहिजे.
म्हणजे सरांनी सांगितलं, कालही छोटंसंच मी या जयहिंदमधून काल 2-3 सामान घेतलं आणि मग त्यांनी सर को पॉलिथिन दे, म्हणलं काही पॉलिथिनची गरज नाही, डिक्कीतच टाकतो सर. तर हे होऊ शकतं. सगळ्यांकरताच ते खूप नुकसानीचं आहे, पण आपण काही दुरुस्त व्हायला तयार. मॅडमनं सांगितलं की काही वनस्पती खरंच नष्ट झाल्या आहेत, त्यांना हे प्रदूषण सहन झालं नाही. अनेक प्राणी आहे ज्यांना हे शक्य झालं नाही. डायनासोरसारखे सर्वात शक्तिशाली असलेले प्राणी या पर्यावरणातील झालेल्या बदलामुळे त्यांचा लोप झाला किंवा ते लुप्त झाले. आपण जर असेच बेभान आणि सुसाट सुटलो तर एखाद्या वेळेस आपल्यावरही ही वेळ येणार. नवतपामध्ये कसं ऊन तापतं, आपला कूलर किती गरम हवा फेकतो, आपलं कूलर कसं काम करत नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती. पण चर्चा करून परिषदा घेऊन होणार नाही. त्याची साक्षरता अगदी लहान मुलांपासून सुरुवात झाली तरच हे सगळं टिकणार. त्यावेळेस हे से नो प्लास्टिक म्हणण्याची वेळच येणार नाही, ते या भानगडीतच पडणार. आजकाल चांगलं आहे की मॉलमध्ये वगैरे आपण गेलो तर ते विचारतात थैली पाहिजे का हो, तर त्या थैलीचे ते ॲडिशनल पैसे लागतात. मॅडमनं अजून सांगितलं की झाडं लावले पाहिजे, झाडं जगवले पाहिजे. आपणही वेगवेगळ्या मोहीम घेतो की झाडे लावा, झाडे जगवा. आज पेपरला अजून एक चांगली थीम आहे की वेगवेगळ्या निमित्तानं आपण झाडं लावले पाहिजे. मी आनंदवनला गेल्यानंतर तिथं जे लोक आहेत मोठमोठी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ झाडं लावत आहेत. लता मंगेशकर जाऊन मला वाटतं त्यावेळेस 4-5 दिवसच झाले होते, पण तिथे लता मंगेशकरच्या नावाचं झाड लावलं. म्हणजे आपण लग्न झालं त्याचा वाढदिवस साजरा करतो त्यानिमित्तानं झाड लावू शकतो. आपण वेगवेगळ्या आनंदाच्या प्रसंगी, आपल्या वाढदिवसाच्या प्रसंगी, आपलं वेडिंग सेरेमनीच्या वेळेस, एखाद्याचा जन्म झाला त्यानिमित्तानं, एखाद्याचा मृत्यू झाला त्यानिमित्तानं आपण झाडं लावू शकतो. म्हणजे वाढदिवसाचं झाड, बाबा गेल्याचं झाड.